नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी खिदमत हुज्जाज कमिटी सांगली जिल्हा यांच्या वतीनं हज यात्रेसाठी 23 एप्रिल 2025 रोजी सांगलीतील फुलबन हॉल येथे मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षी सांगली जिल्ह्यातून 316 हज यात्री पवित्र हज यात्रेसाठी जात आहेत. त्यांच्या प्राथमिक आरोग्याची तपासणी करण्यासाठी खिदमत हुज्जाज कमिटी आणि शासकीय रुग्णालय सांगलीचे अधिष्ठाता सिव्हिल सर्जन यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. यावर्षी सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या हज यात्रींनी आपल्या आरोग्याची तपासणी करावी असे आवाहन खिदमत हुज्जाज कमिटी सांगली जिल्ह्याचे हाजी मुनीरभाई अत्तार यांनी केले आहे.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामधून 316 हाजी यात्रेकरू हे हजसाठी जात आहेत. या हजला जाताना लागणारा फॉर्म, त्यांना लागणारी फिटनेस सर्टिफिकेट, औषधे असून दे, काही अडचण आली तर आमची खिदमत हुज्जाज कमिटी आज 15-16 वर्षे झाले या हज बांधवांना मोफत सेवा देत आहे. ह्या मोफत सेवा दिली, त्यांच्या मेडिकल कॅम्प, सॉरी कॅम्प झाला, ट्रेनिंग कॅम्प असतो तो कॅम्प पण झाला. आता येणाऱ्या 23/4/2025ला लसीकरणाचा लसीकरणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. लसीकरणाचा जे आपले हाजी यात्री सांगलीहून हजला जाणार आहेत त्यांचा फिटनेस कायम राहो, तब्येतीची त्यांची चांगली काळजी घेतली जाते या फिटनेस कॅम्पमध्ये, जेणेकरून हजला गेल्यावर त्यांनी तिथं आजारी पडू नये किंवा काही प्राथमिक त्रास होऊ नये, त्यासाठी ही घेणारी काळजी असते. तरी मी सांगली जिल्ह्यातील सर्व हाजी यात्रेकरूंना आवाहन करतो की 23/4/2025ला फुलबंद हॉलमध्ये सकाळी 9 वाजता ट्रेनिंग कॅम्प आयोजित केलेला आहे. तर सर्व हाजींनी ह्या कॅम्पचा लाभ घ्यावा. आणि महाराष्ट्र राज्य हज समितीच्या संचालिका नशीमा शेख यांच्या सूचनेनुसार खिदमत हुज्जाज कमिटी यांनी हा कॅम्प आयोजित केला आहे. गेले 15-16 वर्ष झाले हे कॅम्प आयोजित करतात आणि सगळ्यांना त्यांनी एक मोफत सेवा देणं हे मोठं काम आहे आणि येणाऱ्या वर्षी पण त्यांनी हेच परत हे कॅम्प राबवलेला आहे आणि हा कॅम्प सक्सेस होणार. आणि फक्त मी जाणाऱ्या सांगली जिल्ह्यातील हाजींना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही तिथे गेल्यावर भारतासाठी, आपल्या देशासाठी सर्वांना एक दुवा करून भारतात अमन आणि शांतीचं वातावरण कायम राहावं हीच मी नम्र विनंती करतो.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं पहले हज 2025 को हज कमेटी से और टूर से जाने वाले हाजियों का तहे दिल से इस्तकबाल करता हूँ, उनके लिए उनके सफ़र के आसानी के लिए दुआ करता हूँ. खुशी की बात यह है, महाराष्ट्र स्टेट हज कमेटी और महाराष्ट्र स्टेट हज कमेटी के सम्माननीय सदस्य नसीमा शेख अपा, इन्होंने चालू साल भी हमें मेडिकल कैंप लेने की इजाज़त दी, हमारे नाम से नामांकित किया. इसके लिए पहले मैं महाराष्ट्र स्टेट हज कमेटी और हमारे सम्माननीय सदस्य नसीमा शेख आपा, इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. सभी आज़मीन को समझाने खुशी होती है कि इनके सूचनाओं के अनुसार 23/4/2025 को फुलबन हॉल में मेडिकल कैंप का नियोजन किया गया है. अल्लाह के फजल से हज 2025 का होने वाला मेडिकल कैंप ये इसी जगह पे खिदमत हुज्जाज कमिटी के जानिब से 17वां मेडिकल कैंप है. अल्लाह ने 16 कैंप को बेइंतहा कामयाबी अता फरमाई. आपसे दुआ है ये कैंप भी बेइंतहा कामयाब हुए, इसलिए आप सब लोग दुआ करें और वक्त पे अपने जगह पे सब लोग तशरीफ़ लाए. मैं आजिज़ाना गुजारिश करूँगा हमारे सब आज़मीन हज को कि आप ऐसे मुक़द्दस सफ़र पे जा रहे हैं, ऐसे मुक़द्दस जगह में जा रहे हैं, वहाँ पे अपने देश के लिए, अपने घर वालों के लिए, अपने दोस्त अहबाब के लिए, अपने पूरे सभी समाज के लोगों के लिए शांति से और गंगा जमुना महजीब से रहने के लिए ख़ास करके दुआ करें. हमारे देश में अमन अमान, सुकून और चैन रहने के लिए सब आज़मीन हज दुआ करें. यही आपको फरियाद करके मैं यहाँ रुकता हूँ.